नमस्कार, आता आम्ही पोहोचलेलो आहोत अ, वनाज मेट्रो स्टेशनला. तर आता लिफ्टमधून आपल्याला वरती जायचं आहे. इथे बाजूला बाहेरच बाईक पार्किंगसाठी सुद्धा जागा असते आजूबाजूला, तिथे तुम्ही लावू शकता. आता वरती जाऊन बाकीची प्रोसेस, जी तिकीट वगैरे काढायची ते सगळं आम्ही तुम्हाला दाखवतो. चला.
हा जो मॅप दिसतोय त्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी चॅनलला ऑलरेडी अपलोड केलेला आहे. ते आय बटनवर क्लिक केल्यावर तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. पूर्ण सगळ्या पुण्यातल्या ब्लू आणि पर्पल मेट्रो लाईनची माहिती त्यामध्ये तुम्हाला मिळेल आणि सगळे स्टॉपची.
बघ, आपण आता जिल्हा वनाज वनाज मेट्रो स्टेशनवरून आपल्याला हे ब्लू लाईनने आपल्याला कल्याणी नगर रामवाडी तिकडे आपल्याला जायचं आहे. तर
चला मग आमच्यासोबत तुम्ही. चला तर आम्हाला जायचं आहे आगा खान पॅलेसला. तर इथे आतमध्ये आल्यावर तुम्हाला दोन तीन ऑप्शन दिसतात तिकीट काढण्यासाठी. तर इथे मोबाईलमधून व्हॉट्सअपमधून तुम्ही तिकीट काढू शकता आणि बाकी ते काउंटरवरून सुद्धा तुम्ही तिकीट बुक करू शकता.
बघू शकता आम्ही व्हॉट्सअपवर वनाज ते रामवाडी तीन तिघांच्यासाठी पाच वर्षाखालील मुलांसाठी पण तिकीट आहे. तर पे कर.
इथे समोर जी स्क्रीन लावलेली आहे साईडला, तिकडून पण तुम्ही तिकीट काढू शकता आणि तिकिटाची तुमच्या प्रिंट घेऊ शकता. तर आता इथे तुम्हाला फोनमध्ये तिन्ही तिकीट दिसतात. तो ती एंट्री गेटवर तुम्हाला स्कॅन करायची आहेत. इथे तुमची चेकिंग होईल. इथे तुमच्याकडे जे काही सामानाच्या पिशव्या असतील, पर्स असतील, बॅग, त्या इथे चेकिंगसाठी ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तिकीट या ठिकाणी स्कॅन करायचं आहे. तर फोनचा ब्राईटनेस प्रॉपर वाढवून ते इथे स्कॅन करायचं आहे. इथे स्कॅन केल्यानंतरच तो एंट्रीचा जो गेट असतो तो ओपन होतो.
झाले ना?
त्यानंतर प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी तुम्ही लिफ्टचा पण वापर करू शकता किंवा तुम्ही इथे स्टेप्सनी पण जाऊ शकता. आणि आता आम्ही इथे पोचलेलो आहोत आणि आमच्या आर्यचा हा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे मेट्रोचा, म्हणजे ट्रेनचा फर्स्ट टाईमच एक्सपिरियन्स आहे आणि आमचा मेट्रोचा पहिलाच प्रवास आहे. तर आमचे आई पप्पा पिंपरीवरून येणार आहेत बहिणींसोबत, तर त्यां ते पण फर्स्ट टाईमच मेट्रोमध्ये प्रवास करणार आहेत. तर त्यांच्यासाठी स्पेशल आम्ही ही सगळी ट्रिप प्लॅन केलेली आहे. तर आणि आमचा पण पहिलाच प्रवास असल्यामुळे आम्हाला पण थोडं कुतूहल आहे.
कुठे चालला आर्य?
तर बऱ्याच लोकांना वाटू शकतं की यात काय नवीन आहे, काय एवढं मोठं दाखवतायत. पण आमच्या मिडल क्लास लोकांसाठी जी काही पहिली गोष्ट असते आयुष्यात, पहि फर्स्ट टाईम करतो, फर्स्ट टाईम मेट्रोचा प्रवास का होईना, मग तो बसचा प्रवास, ट्रेनचा प्रवास, सगळ्या गोष्टी आमच्यासाठी या कुतूहलाचाच विषय असतो आणि आम्ही त्या छोट्या छोट्या गोष्टीमधूनच आनंद घेतो.
थांबू दे पूर्णपणे.
तर हा प्रवास अविस्मरणीय राहावा किंवा आठवणीत राहावा यासाठी हा व्लॉग बनवण्याचा हेतू आणि त्यानिमित्ताने आर्यच्या पण थोड्या आठवणी राहतात. तर इथे आता आलेली आहे मेट्रो. हा लास्ट स्टॉप आहे, त्याच्यामुळे जी पहिली मेट्रो तिथे जाऊन थांबली होती तीच आता वेळ झाल्यावर सुटलेली आहे. तर इथे ऑटोमॅटिक दरवाजे असतात आणि आपला वेळ झाल्यानंतर ते ऑटोमॅटिक बंद होणार. तर आणि तुम्ही मेट्रोमध्ये बघू शकता, पहिला स्टॉप असल्यामुळे काही फारशी गर्दी नाही आहे आणि ते दरवाजाच्या वरती तुम्ही बस स्टॉपची नावे वगैरे तुम्हाला दिसतील आणि त्याप्रमाणे इथे अनाऊन्समेंट पण हो होत असते स्टॉपची. आर्यला आर्य पण खूप एक्सायटेड आहे. त्याला नक्की म्हणजे त्याला असं वाटतं की आपण रॉकेटमध्ये बसून कुठे चाललो की काय. तर हे काहीतरी त्याला पहिलाच प्रवास असल्यामुळे तो पण खूप खुश आहे आणि आईबाबांना पण हा मेट्रोचा पहिलाच प्रवास असणार आहे. तर त्यांच्यासाठी स्पेशल आम्ही आगाखान पॅलेसला जायचं असं प्लॅन केलं होतं, तर मेट्रोचा पर्याय यावेळी निवडला. तर तिकडून ते सर्व येणार आहेत आणि इकडून आम्ही जाणार आहोत. तर आगाखान पॅलेसचा पण व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे यूट्यूबला, तो पण तुम्ही नक्की बघा. तर इथे थोडंसं फोटोशूट वगैरे व्हिडिओज वगैरे काढले. तर मेट्रोमध्ये एक गोष्ट खूप चांगली आहे की इथे खूपच स्वच्छता आहे आणि खाण्यापिण्याच्या वस्तूंना किंवा खायला प्यायला इथे अलाउड नाही आहे आणि लोकांनी पण खूप छान ते ठेवलेलं आहे, म्हणजे पाळत आहेत रूल. तर खूपच स्वच्छता आणि खूप छान वाटलं. तर आम्ही थोडेफार फोटोशूट वगैरे केलं आणि त्यानंतर आता आमचा स्टॉप आलेला आहे.
ये.
तर इथे बाहेर आल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुमच्याकडे जे तिकीट असतं ते परत एकदा स्कॅन करायला लागतं बाहेर पडताना. तर एकंदरीत असा हा पहिला मेट्रोचा प्रवास होता. तर म्हटलं जे आमच्यासारखेच लोकं असतील त्यांना प फर्स्ट टाईम प्रवास करताना थोडीशी माहिती पाहिजे असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. तर अजून डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, नेक्स्ट टाईम आम्ही सुद्धा नक्की बनवू. आणि बाकीचे मेट्रोचे स्टॉप्स वगैरे सगळे तो डिटेल व्हिडिओसुद्धा चॅनलवर आहे, तो पण नक्की बघा.
त्यांनी कर. झाला.
आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट ठेवा.
इकडे कर, ब्राईटनेस वाढव.
चॅनलवरील बाकीचे व्हिडिओ पण नक्की बघा. खूप खूप धन्यवाद.
हम्म, दुसरं.